नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघणार आहोत कैरीचे झटपट होणारे असे 3 प्रकार. तर त्यामध्ये आपण पहिला प्रकार बघणार आहोत ते म्हणजे कैरीचं आंबट गोड लोणचं. कैरीचं आंबट गोड लोणचं बनवण्यासाठी इथे मी एक कैरी घेतलेली आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे मी एका भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये हे कैरीचे तुकडे बुडतील एवढं पाणी घालायचं आणि गॅसवरती ठेवायचं. हे चांगलं 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कैरी लगेचच शिजते, त्यामुळे 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायची. आता यातलं पाणी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कैरी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. आता यामध्ये मी 5 चमचे बारीक केलेला गूळ घातलेला आहे. गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आता गूळ वितळल्यानंतर यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, हळद आणि अर्धा चमचा तिखट. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे आणि हिंग. आता हा गरमागरम तडका आपण या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तर इथं आपलं आंबट गोड लोणचं हे तयार झालेलं आहे, किंवा तुम्ही याला वेगळ्या प्रकारचा गुळांबासुद्धा म्हणू शकता. आता हे लोणचं 3 ते 4 दिवस फ्रीजशिवाय बाहेर टिकतं आणि फ्रीजमध्ये 15 दिवस टिकतं. तर दुसरा प्रकार आपण बनवणार आहोत कैरीचा टक्कू. आपण इथे बघतोय चटकदार कैरीचा टक्कू कसा बनवायचा. तर त्यासाठी इथं मी एक कैरी किसून घेतलेली आहे. ही मी बारीक किसणीने किसलेली आहे. तुम्ही हवं तर मोठ्या किसणीने किसली तरी चालेल. आता या किसलेल्या कैरीवरती मी इथं पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा बारीक केलेला गूळ घातला. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक तडका तयार करणार आहे. तर तडका पॅनमध्ये इथं मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये घालायचं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. आता हा गरमागरम तडका आपण या कैरीच्या टक्कूवरती ओतून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर लगेचच खाणार असाल तर हा गरमागरम तडका यावरती ओता. जर तुम्ही 4 दिवस ठेवून खाणार असाल तर तडका कोमट झाल्यानंतर मग तुम्ही यावरती ओता. आता आपण कैरीचा तिसरा प्रकार बघूया, तो म्हणजे kairichi lunji. kairichi lunji बनवण्यासाठी इथं मी एक कैरी घेतलेली आहे. त्याचे अशा प्रकारे सालं काढून घ्यायचे आहेत. सालं काढताना कैरीचा गर फार जास्त काढायचा नाही. आता आपण कैरी कट करून घेऊया. अशा प्रकारे कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे थोडेसे लांबट असतील तर लुंजी दिसायला चांगली दिसते. कैरी कट करून झालेली आहे. तर मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मेथीदाणे आणि हिंग. हे एकदा परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूया कैरीच्या फोडी. कैरीच्या फोडीसुद्धा एकदा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये घालूया अगदी थोडीशी हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा लाल तिखट. हे सर्व एकदा परतून घ्यायचं आहे. आता इथं मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा धनेपूड घालायची. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं कैरी शिजवून घ्यायची आहे.
आता यामध्ये घालूया अर्धी वाटी गूळ. गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गरम मसाला, चाट मसाला आणि साईंदव मीठ हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं कैरी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथं आपली kairichi lunji तयार झालेली आहे. तर लुंजीमध्ये अशा प्रकारे थोडासा रस्सा असला म्हणजे लुंजी चवीला खूपच छान लागते. आता लुंजी थंड व्हायला ठेवूया. थंड झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकताय लुंजीला थोडासा दाटसरपणा आलेला आहे. तर अशा प्रकारे ही रसरशीत अशी आपली kairichi lunji तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटणारी आणि खावीशी वाटणारी अशी kairichi lunji तुम्ही नक्की करून पहा. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 2 ते 3 आठवडे याचा आस्वाद घेऊ शकता. 3 ते 4 दिवस फ्रीजशिवाय सुद्धा टिकते. तर अशा प्रकारे आपल्या कैरीचे तिन्ही प्रकार चवीला अगदी चटपटीत आहेत. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.